अरे ते काय आता लहान आहेत का? करतील की आपलं आपलं.
अहो, असं काय करताय पण तुम्ही?
आपण नाही केलं का? नाही, मला आता काही ऐकायचं नाहीये. उद्या आपण आपल्या मुलांना सांगायचं काय?
काय सांगायचं?
हेच. आता नुसते बाबा नाही, आई आणि बाबा दोघेही रिटायर होत आहेत.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एक मालिका निरोप घेतली एका मालिकेने आणि आता नवीन मालिका तुमच्या भेटीस येते. आई आणि बाबा रिटायर्ड होतात ही नवीन मालिका तुमच्या भेटीला येणारच आहे लवकर. माझ्यासोबत मंगेश सर आणि निवेदिता ताई आहेत. दोघांचं स्वागत आहे आणि प्रोमो अतिशय सुंदर झालेत. प्रत्येक माणसाला रिलेट होतील आपले आई बाबा आणि त्यांची स्वप्न असे हे प्रोमो पाहायला मिळतात. तुम्हाला काय कमेंट्स आल्या मला सगळ्यात आधी ते विचारायचं आहे. प्रोमो पाहून काही जोडीही फार फ्रेश आहे, नवीन आहे. याआधी एकत्र काम केलं ताई?
नाही, नाही, आम्ही नाही केलं. पहिल्यांदाच काम करतोय.
येस.
मंगेश बरोबर मी पहिल्यांदाच करतेय काम आणि खूप मजा येते त्यामुळे मला, कारण त्याचा एक सहज सुंदर भाषाशैली आणि स्वतः दिग्दर्शक असल्यामुळे ना खूप छान सीन कन्सीव्ह करतो तो, त्यामुळे मजा येते खूप काम करायला.
नाही, आणि निवेदिता पण इतकी वर्ष नाट इंडस्ट्रीमध्ये आहे. सिरियल ना फिल्ममध्ये त्यांनी इतकं काम केलं आहे. आणि त्या टेक्निकल मी जरा गांगरून जातो, पण निवेदिता लगेच पुढे येऊन हा असं नको, असं करूया, असं करूया करून सांगून मला खूप कम्फर्टेबल, मला खूप मजा येते करायला त्यांच्याबरोबर काम.
पण हे सगळ्यांना ना ताई खूप रिलेट होते, म्हणजे आपले आई बाबा
तू जे कॉमेंट्स म्हणतेस ना, त्याच्यामधला सर्वात पहिली अशी कॉमेंट आहे की अरे डोळ्यात पाणी आलं, असं बऱ्याच प्रेक्षकांनी त्या प्रोमोच्या ह्याच्यावरती लिहिलंय. आणि जेव्हा आपण कुठलंही काम करतो तेव्हा बेसिकली काय असतं की तुमच्या कामाची पावती मिळणं प्रेक्षक, मग ते तुमचं एखाद्या सीनमधनं त्यांना हसू येणं असेल किंवा एखाद्या सीनमधनं त्यांच्या डोळ्यात पाणी येणं असेल, पण नुसत्या प्रोमो बघून जर असं त्यांना वाटणं की आमच्या डोळ्यात पाणी आलं आणि आम्हाला ही आमच्या घरातली मालिका आहे असं वाटलं, ही मला वाटतं फार मोठी पोचपावती आहे आमच्या ह्या सगळ्यांच्याच एफर्ट्स ना, it's a टीम एफर्ट शेवटी.
मोठी पावती आहे. बरोबर.
<chuckles>
अर्थात तुमचेही काही अनुभव असतील, तुमच्या आईवडिलांबाबतचे तुमच्या काही मेमरीज असतील, त्या मला ऐकायला आवडतील. मंगेश सर काय आहेत?
मग आता हे विषयच असा आहे की आई वडिलांचा आणि मुलं यांचं रिलेशनशिप याच्याबद्दल, तर ते तुमच्या आई वडिलांबरोबरचे अनुभव ते रिफ्लेक्ट होतातच. काय काय सीनमध्ये ट्रिगर होतात. म्हणजे आपल्याला, म्हणजे मी माझ्या वडिलांनी एखादी गोष्ट जी माझ्या वडिलांनी माझ्याबरोबर जी रिॲक्ट झाले होते ज्या पद्धतीने, तसं ते मला सगळं आठवतं. बॅक ऑफ the mind सगळं चालू असतं आणि असं परफेक्ट अगदी ही गोष्ट याला लागली असं नाही होत, पण ते सतत चालू असतं डोक्यामध्ये.
तुम्ही पण ताई म्हणजे माझ्यामध्ये आईबद्दलही आता सांगितलं ते
कारण कसं होतं ना, कधी म्हणजे मला असं वाटतं जेव्हा मी काम करत असताना माझा मुलाबरोबर सीन होतो ना एखाद्या, आणि त्या मुलाबरोबरचा सीन असताना समजा की अरे हे इतकं पटकन दुर्लक्ष केलं यांनी मुलांनी, मला आपल्याला वाटतं अरे माय गॉड येस, मी पण माझ्या आईला किती गृहीत धरलं आणि मी पण जरा थोडासा द्यायला पाहिजे होता का वेळ तिला, थोडंसं बसून तिच्यावर बोलायला हवं होतं का अजून.
करेक्ट.
तर असं ह्या भावना तर डेफिनेटली तुमच्या मनात येतातच काम करत असताना. आता मी आईच्या भूमिकेत असल्यामुळे मुलांबरोबरचं सीन करताना मला जास्त तसं नव्हतं, अरे प्रॉबेबली मीही कदाचित अशी बेदरकारपणे वागले असेल तेव्हा. आणि जशी आई माझी नेहमी म्हणायची लहानपणी की तू आई झालीस की तुला कळेल, हे इतकं वाक्य मला मनामध्ये इतकं भिनलेलं आहे ते की आयुष्यात खरोखरच की तिच्या किती काळजा किंवा तिला काही वाटणार नाही, मी आई झाल्यावरतीच मला तिच्या भावना मी जास्त समजू शकले.
बरं, ही न तुटणारी साखळी आहे.
<chuckles>
म्हणजे ना आता मी मुलगा आहे वगैरे, पण हळू कधीतरी मी वडील होणार, कधीतरी कोणीतरी ही आई होणार, परत त्यांची मुलं होणार. त्यामुळे ही साखळीच आहे, म्हणजे ही न तुटणारी साखळी आहे.
पण अर्थात सगळ्यांना माहिती आहे की वडील रिटायर्ड होतात, आई रिटायर्ड होतच नाही. प्रत्येक तिच्या जबाबदारी असू दे, काम असू देत. तुमच्या आईबाबत तुमची अशी काही मेमरी आहे का की तिला असं सतत झटताना बघितलंय आणि आत्ता वाटतंय की नाही, आता आईला तेव्हा रिटायर्ड करायला हवं?
म्हणजे माझी आई एकत्र कुटुंबातली होती. ती अशी न्यूक्लिअर फॅमिलीतली नव्हती. परंतु काही वर्षानंतर वेगळं घर माझ्या वडिलांना मिळालं. ते मिलिटरीमध्ये होते. तर त्यामुळे त्यांना एक वेगळ्या घरात, आम्ही वेगळ्या घरी जरी आलो तरी तिचा ओढा असा फॅमिलीमध्ये होता. त्यामुळे आमच्यावर संस्कार असे एकत्र फॅमिली, एकाला धरून चला, असंच आमच्या डोक्यामध्ये आहे. म्हणजे न्यूक्लिअर फॅमिलीचं जे काही असताना ते माझ्या डोक्यात कधी आत्तापर्यंत आलंच नाही. त्यामुळे तेच जसं म्हणजे आता काय सांगू, जे म्हणजे आता माझ्या माझ्या डोक्यात तेच माझे आई-वडील जसे मला आई-वडिलांनी मला ट्रीट केलं, वागवलं, कसं लहानाचं मोठं केलं, संस्कार दिले, तसंच मी या मालिकेतल्या माझ्या बापाकडे बघतो. म्हणजे तो वाटेल की तुम्हाला तो उद्धटासारखा बोलतो, ओरडतो, पण तो असं जरी होत असला तरी आतून मनात तो बापच असतो ना, म्हणजे मुलांचा.
पण माझ्या मते निवेदिताताई, तुमची खरी कसरत आहे. खरं मालिका आहेत, सिनेमा आहेत, व्यक्ती म्हणून खूप मोठी कसरत आहे. जरी ही मालिका एक आईच्या भूमिकेतली जरी असली तरी व्यक्ती म्हणून तुमची कसरत आहे. बरेच प्रोजेक्ट्स हातात आहे, त्याच्यात घरचंही सांभाळायचं, बाहेरचंही सांभाळायचं आणि सगळ्या गोष्टी स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्यायचं आहे. तारेवरची कसरतही खरं आईसाठी आणि या भूमिकेसाठी.
नाही, खरंच आहे तसं. पण मी सांगते, माझा मुलगा या देशात नाही आहे, तो वेगळ्या ठिकाणी राहतो आणि प्रॉबेबली म्हणून कदाचित मी स्वतःला एवढी गाढून घ्यायला सुरुवात केली इनिशियली तो गेल्यानंतर. कारण माझ्या पूर्ण आयुष्याचं एपिसेंटर हा माझा मुलगा होता आणि जेव्हा तो या देशात गेला तर काय, मग मी स्वतःला हळूहळू म्हणजे नाही, मला डिप्रेस नाही व्हायचं, मला खूप डिप्रेशन आलं होतं तो इथून गेल्यानंतर. त्याच्यानंतर खूप मोठं डिप्रेशन आलं जेव्हा कॅनेडियन सिटिझनशिप त्यांनी स्वीकारली आणि आता असं वाटलं बापरे, आता ही इंडियन सिटिझनशिप पण त्यांनी, तर तो पण सर जग इतकं जवळ आलं आहे आणि मला इतकं माझ्या मुलाचं कौतुक सांगायचं आहे की मी कधीही फोन करू दे, तो त्याला माहिती आहे की आपली आई किती काळजी करते, तो फोन घेणार किंवा तो मला परत फोन करणार.
तो कधीच त्या बाबतीत म्हणजे I would say की आम्ही त्याला खरंच खूप पॅम्पर्ड लाईफ दिलं. मी पण, अशोकने पण खूप त्याचे लाड केले, पण he did not become a pampered child. त्याला खूप त्या सगळ्या गोष्टींची जाणीव आहे आणि तो लगेच त्या दिवशी पण त्यांनी मला फोन केला, हे बघ आता आत्ता सध्या तो शिकवतोय ऑक्सफर्डमध्ये, he teaching English in Oxford English सेंटरमध्ये. तर त्यांच्याकडे वेगवेगळ्या देशांमधनं ग्रुप्स येत असतात आणि he being a group leader आणि ॲडमिनिस्ट्रेटर, त्याला तिकडे खूप काम करावं लागतं. मग हे बघ, यावेळेला मी शनिवार रविवार आम्ही खूप बोलतो ना, आपल्याला बोलायला मिळणार नाही, मी तुला आधीच सांगतोय, समजा मी फोन उचलला नाही तर लक्षात ठेव I am okay, पण माझ्याकडे खूप मोठा ग्रुप आलाय. म्हणजे ह्याच गोष्टींची त्याला खूप जाणीव आहे की त्याला माहिती आहे की आपले आई वडील तिकडे आहेत आणि दोघंही खूप काळजी करतात आणि आम्ही दोघंही खूप त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहोत. त्याच्यामुळे त्या बाबतीत तो खूप पर्टिक्युलर आहे आम्हाला रिस्पॉन्ड करण्याच्या बाबतीत. हे मला खूप त्याचंच कौतुक वाटतं. तर कदाचित मी स्वतःला कामात म्हणूनच घडून घेतलं गेलं असेल आणि मला असं वाटतं की सतत काहीतरी करायची म्हणजे ही माझ्या आईची सवय आहे जी माझ्यामध्ये आलेली आहे. माझी आई एक उत्तम उत्तम गृहिणी होती, फार अप्रतिम स्वयंपाक करायची. म्हणजे तिची मी म्हणते 50% चव कदाचित माझ्या हातात आली असेल. तर कुठेतरी हे सगळं जे माझ्यात आलं ते माझ्या आईचंच आहे. ती पण बऱ्याच गोष्टी एका वेळेला करू शकायची. मग ती ऑल इंडिया रेडिओ ती नोकरी पण करत होती, नाटकातही काम करत होती, त्याचबरोबर तिने कितीतरी ॲड्स लिहिल्या आहेत. उत्तम लेखिका होती, खूप ॲड्स लिहिल्या आहेत तिने आणि खूप अशी रेडिओ प्रोग्राम्स लिहिलेले आहेत, ती लेखनही करायची. तर या 2-3 वेगवेगळ्या गोष्टी ती करत असताना शिवाय घरसुद्धा ती खूप सांभाळत होती. हां, प्रोबेबली या <laughs> तिला जसं मी बघितलं कदाचित तसंच मी हे करत असेल. आणि त्यामुळे आता मी जर सिरियल करते, ही सिरियलमधली मुलं पण सगळी माझीच मुलं तेव्हा होऊन जातात. <laughs>
म्हणजे सर, तुम्हाला आवर्जून विचारेन, कारण तुम्ही आता एकत्र कुटुंब पद्धती म्हणालात म्हणून, आत्ताची मुलं खूप जास्त डिमांडिंग झाली आहेत का, गृहीत धरायला लागली आहेत, काय वाटतं तुम्हाला?
आजूबाजूला जी परिस्थिती होते ते काय मुलं अचानक अशी काही वेगळी रिॲक्ट होत नाहीत. जे आजूबाजूला घडतं, समाजात जे घडतं त्याचेच ते रिपरकेशन्स असतात आणि आता आपण ते त्याला सामोरं गेलंच पाहिजे. आपण आज तुटक संवाद होत चालले आहेत मुलांचे आणि पालकांचे. आता ऑब्व्हियसली ना, आपण मोबाईलवर लिहिताना ओके पण लिहित नाही, आता के लिहितो. मग इतकं आपण आता ते आजूबाजूला जे घडतं त्याचेच रिपरकेशन्स आहेत असं मला वाटतं.
आई-वडिलांनीही स्वतःचा स्टँड घ्यायला पाहिजे का स्वतःचं लाईफ छान जगण्यासाठी? जसं तुमच्याही या मालिकेत एक स्वतःचा स्टँड आहे की आपण कोकणात जाऊन
इतके कष्ट घेऊन ते इतकी वर्ष, 39 वर्ष सर्व्हिस केली आहे, मुलांसाठी, कुटुंबासाठी खस्ता काढलेल्या आहेत. तर आत्ता त्यांची एक स्पेस आहे. रिटायर झाल्यानंतर तरी आमची आम्हाला स्पेस द्या. मी मगाशी तेच म्हटलं की असा मॉडर्न थॉट आहे उलट हा, की आई वडील स्वतःची स्पेस मागतायत. तर हे या दृष्टीने मला ही मालिका महत्त्वाची वाटते.
नक्कीच मला मालिकेचा विषय खूप आवडला. आता हे प्रोमो बघून फार छान वाटतंय. मालिका बघण्याची उत्सुकता आहे. All the best and thank you so much. Thank you.